नमस्कार मित्रांनो, आज जवळजवळ 4 ते 5 मैदान पार पडतात आणि कालपर्यंत चर्चा होती की बकासुर आपल्याला भोर मैदानात पाहताना दिसेल, पण भोर मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आले आणि त्यामध्ये आपण पाहिलं असेल की बकासुर नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही. म्हणजेच काय, तर बकासुर भोर मैदानात पाहताना दिसणार नाही. त्यानंतर मित्रांनो, बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल, कारण जायगाव येथे सुद्धा एक भव्य दिवस मैदान पार पडते. मग बकासुर नक्की जायगावमध्ये पाहणार की वाठारच्या मैदानात पाहणार? तर मित्रांनो, बकासुर आपल्याला वाठारच्या मैदानात पाहताना दिसणार आहे. बकासुरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासुर या मैदानात एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.